उद्याच्या 2 तारखेला मतदानाला सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत मतदान सुरू होईल. सर्व कराड शहरातल्या नागरिकांना व माझ्या वार्डात एक क्रमांक 1 व 5 यांना आवाहन करतो की सर्वांनी शांततेनं आपल्या आपल्या घरातली मतदान बाहेर काढून आणि चांगल्या पद्धतीने टक्केवारी आपल्याला दोन्ही ह्याच्यात वाढवायची आहे आणि जास्तीत जास्त मतदान जेवढं आपण काढू तेवढं आपल्याला लीड चांगलं मिळणार आहे. एकत्रित गावात जर वातावरण बघितलं तर BJPच्या पूर्ण विरोधात वातावरण चालू झालं आहे. आत्ता ट्रेंड जर बघितलं तर असं होतं की काहीच दुसऱ्या पार्टीला काही मिळणार नव्हतं, तर आत्ताची परिस्थिती तशी नाही. नगराध्यक्षसुद्धा चांगल्या मतानं आमचा निवडून येणार आहे आणि खालीसुद्धा सत्ता आमची 100% बसणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि उद्याच्या 2 तारखेला ह्या ह्या मताद्वारे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे की कराड हे एक संघ झालेला आहे आणि यांना येत्या काळात आम्ही त्यांना बऱ्यापैकी नगरपालिकेच्या कामकाजामध्ये भाग घेऊन सर्व विकासाला आम्ही चालना देणार आहे, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.